नमस्कार मित्र, आज आपण एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा करणार आहे की बघा, सध्या एक गंभीर समस्या सगळ्यांसमोर उभी राहिलेली आहे, ती म्हणजे की खोटी एफ आय आर दाखल करायची आणि एखाद्या व्यक्तीला, निरपराध व्यक्तीला त्या ठिकाणी त्रास द्यायचा. बऱ्याचदा वैयक्तिक वाद आहेत, व्यावसायिक स्पर्धा आहे, व्यक्तिगत सूडबुद्धी आहे आणि या सगळ्या क- कारणांमुळं खोट्या काल्पनिक तक्रारी दाखल करायच्या, या कल्पोकल्पित कथांवरती आधारित असे एफ आय आर करायच्या आणि त्यामुळं त्या व्यक्तीला मानसिक सामाजिक त्रास द्यायचा, त्याचं आर्थिक नुकसान घडवून आणायचं, असा काहींचा इरादा असतो. आता अशा फिर्यादीविरुद्ध आरोपीकडे काय महत्त्वाचे कायदेशीर उपाय उपलब्ध आहेत, त्या अनुषंगाने नुकतंच लखनौ कोर्टाने एका गँगरेपचे आरोप करणाऱ्या पीडितेलाच साडेसात वर्षाच्या जेलची शिक्षा सुनावली. तसंच एका व्यक्तीने ॲट्रॉसिटी अंतर्गत जे गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये साडेदहा वर्षाची त्या ठिकाणी शिक्षा सुनावली. हे न्यूजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर याच्या तरतुदी काय आहेत? तर पूर्वीचे जे काही सेक्शन्स होते, सेक्शन त्यामध्ये दोनशे अकरा I P सीचे जे सेक्शन होते ते एकशे ब्याऐंशी, दोनशे अकरा आणि एकशे त्र्याण्णव या अंतर्गत जे आहे ती शिक्षा जी आहे ती या कोर्टांनी सुनावलेल्या आहेत. तर नवीन बी एन एसमध्ये या संदर्भातले काय प्रोव्हिजन्स दिलेले आहेत, ते कोणते कलम आहेत, तर आपण पाहूया. कलम दोनशे सतरा म्हणजे जो कोणी व्यक्ती कोणत्याही सार्वजनिक सेवकास जाणून बुजून खोटी माहिती देतो आणि त्यामागील असा उद्देश असतो की अशा खोट्या माहितीमुळे तो सार्वजनिक सेवकाला असे काही कार्य करण्यास भाग पाडेल किंवा असे कार्य करण्यापासून टाळण्यास प्रवृत्त करेल जे तो खरे तथ्य माहीत असताना केले असते किंवा नसते. अशा खोट्या माहितीचा उपयोग करून तो सार्वजनिक सेवक आपल्या कायदेशीर अधिकारांचा वापर कोणत्याही व्यक्तीस हानी पोहोचवण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी करेल तर अशा व्यक्तीस एक वर्षाच्या कारावासाची किंवा दहा हजार रुपयेपर्यंतच्या दंडाची किंवा दोन्ही शिक्षा त्या ठिकाणी करण्याची कलम दोनशे सतरामध्ये तरतूद देण्यात आली आहे. कलम दोनशे एकोणतीसमध्ये जो कोणी न्यायालयीन कार्यवाहीच्या कोणत्याही टप्प्यावरती मुद्दाम खोटी साक्ष देतो किंवा अशा कार्यवाहीत वापरण्याच्या उद्देशाने खोटी साक्ष तयार करतो त्याला सात वर्षाच्या कारावासाची साधी किंवा कठोर अशी शिक्षेची तरतूद आणि दहा हजार रुपये दंडापर्यंतची तरतूद जी आहे ते दिलेले होतं. यात स्पष्टीकरण म्हणून असंही दिलेलं आहे की जेव्हा कोणत्याही न्यायालयासमोर कार्यवाही सुरू होण्यापूर्वी कायद्याने निर्देशित चौकशी होते आणि तीही न्याया न्यायालयीन कार्यवाही म्हणजे ज्युडिशियल प्रोसिडिंगचा एक टप्पा मानला जातं, जरी ती चौकशी प्रत्यक्ष न्यायालयासमोर झाली नसली, म्हणजे इन्व्हेस्टिगेशनच्या स्टेजमध्ये जरी अशा पद्धतीने कोणी खोट्या पद्धतीने स्टेटमेंट्स देत असेल तरी त्यालासुद्धा हा दोनशे एकोणतीस कलम जो आहे तो लागू होणार आहे. हे सगळे कलम बदललेले आहेत, दोनशे सतरा, दोनशे एकोणतीस आणि दोनशे अठ्ठेचाळीस जे पूर्वीचे आपण डिस्कस केलेले होते की कलम एकशे ब्याऐंशी, दोनशे अकरा आणि एकशे त्र्याण्णव I P सीमधील, तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी बदल त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. दोनशे अठ्ठेचाळीसमध्ये असं आहे की जो कोणी व्यक्ती कोणत्याही व्यक्तीस इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने त्या व्यक्तीविरुद्ध कोणताही फौजदारी कार्यवाही सुरू करतो किंवा सुरू करण्यास कारणीभूत होतो किंवा कोणतीही चुकीची माहिती देतो की त्या व्यक्तीने काही गुन्हा केला आहे किंवा नाही आहे, हे या संदर्भात कोणती खातरजमा त्या ठिकाणी केली जात नाही आणि हे माहीत असून अशा कार्यवाहीसाठी किंवा आरोपीसाठी कोणतेही न्याय्य अथवा कायदेशीर कारण त्याच्याकडे नाही आहे आणि फौजदारी कार्यवाही जी आहे ती सुरू करतो, त्याला पाच वर्षाच्या कारावासापर्यंतची जी आहे ती शिक्षा किंवा दोन लाख रुपये दंड किंवा दोन्ही असे शिक्षांच्या तरतूद दिली आहे. तर हे कलम आहेत दोनशे सतरा, दोनशे एकोणतीस आणि दोनशे अठ्ठेचाळीस. या संदर्भातील महत्त्वाचे काही न्यायालयीन निर्णय त्या ठिकाणी आहेत आणि ह्या निर्णयांमध्ये पहिला आहे की पेरुमल वर्सेस जानकी हे दोन हजार चौदामध्ये जे आहे ते जजमेंट आलेलं होतं आणि या जजमेंटच्या अनुषंगाने जे आहे त्यामध्ये की खोट्या एफ आय आरसाठी तक्रारदारावरती दोनशे अकरा अंतर्गत खटला चालवला जाऊ शकतो असं त्या ठिकाणी दिलेलं होतं. तसंच एफ आय आर रद्द करण्याची जी सात मार्गदर्शक तत्त्व दिलेली होती ती state of Haryana versus Bhajanlal या केसमध्ये दिलेली आहे की अशा खोट्या तक्रारी झाल्या तर व्यक्ती ती एफ आय आर रद्द करण्यासाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करू शकतो. तसंच राजीव थापर वर्सेस मदनलाल कपूर म्हणजे तथ्यहीन जर एफ आय आर असतील तर त्या रद्द करता येतात, या संदर्भातील ते जजमेंट आहे. आणि आणखीन एक जजमेंट आहे रवींद्र सिंग वर्सेस सुखबीर सिंग, तर खोट्या पुराव्यांसाठी शिक्षा दिली जाऊ शकते असं त्या जजमेंटमध्ये जो आहे मेन गाभा त्या ठिकाणी दिलेला होता. तर आता ह्या ज्या काही शिक्षा आहेत किंवा ह्या शिक्षा लागू शकतात तर याच्यामध्ये पोलिसांचा रोल काय आहे, ज्युडिशियरीचा रोल काय आहे, याच्याविषयी या सगळ्या न्यायनिर्णयांमध्ये जी आहे ती महत्त्वाची माहिती दिलेली होती. पेरुमल वर्सेस जानकी जी आपण केस आता वाचली त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं की जर कोणी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध खोटा एफ आय आर करतो आणि त्यामागे स्पष्ट दुर्भावना आहे म्हणजे मॅलिशियस इंटेंट आहे अशा तक्रारदाराविरुद्ध I P C दोनशे अकरा आणि आत्ताचं नवीन बी एन एस अंतर्गतील जे कलम आहेत त्या अंतर्गत खटला चालवला जाऊ शकतो. कोर्टानं नमूद केलं की law cannot be a tool for harassment, म्हणजे कोणाची हॅरेसमेंट करण्यासाठी म्हणून हे शस्त्र नाही आहे, हे मार्ग नाही आहे. कायद्याचा उपयोग त्रास देण्यासाठी केला जाणे योग्य नाही. जर एफ आय आर निपक्ष तपासानंतर खोटा आढळतो तर तक्रारदार स्वतः कायदेशीर कार्यवाहीसाठी पात्र ठरत असतो असं या निकालाने त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. तसंच राजीव थापर वर्सेस मदनलाल कपूर दोन हजार तेराचं होतं. या निर्णयामध्ये कोर्टाने स्पष्ट केलेलं होतं की जर तक्रारदाराने फक्त काल्पनिक तथ्यहीन आरोप केले तर आरोपींना मानसिक छळातून वाचण्यासाठी एफ आय आर त्वरित रद्द केली जावी. कोर्टाने टेस्ट ऑफ ज्युडिशियल कन्सायन्स वापरून तपासले की एफ आय आर केवळ प्रोसिजरल ॲब्यूज आहे का आणि जर तसे असेल तर त्याची कायमस्वरूपी संपुष्टात एफ आय आर जी आहे ती आणली जावी असं या जजमेंटमध्ये दिलेलं होतं. तसंच रवींद्र सिंग वर्सेस सुखबीर सिंग प्रकरणामध्ये दोन हजार तेराचा निकाल आहे. या प्रकरणामध्ये न्यायालयाने तक्रारदाराने केलेल्या खोट्या साक्षी व खोट्या पुराव्यांच्या आधारे I P C एकशे त्र्याण्णव, दोनशे अकरा या अंतर्गत शिक्षा सुनावली होती. तर त्याचं महत्त्व असं आहे की खोटे पुरावे देणे हा न्यायालयाचा अवमान असून अशा कृतींना कायदेशीर कठोर शिक्षा जी आहे ती दिली पाहिजे, असं या निर्णया निर्णयाने अधोरेखित केलेलं होतं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्यासोबत जर अशा पद्धतीच्या खोट्या एफ आय आर झाल्या तर आपणास हे सर्व कायदेशीर अधिकार जे आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला आहे. जय महाराष्ट्र.